या ठिकाणी आपण आपला बैल शोधण्यासाठी आलो मित्रांनो. बैल नेमकं कुठे गेला आहे ते आपल्याला काहीच माहिती नाही आणि या जंगलामध्ये आपल्याला तो बैल शोधायचा आहे मित्रांनो. चला, त्या बैल आपण कोणत्या ठिकाणी गेला आहे ते पाहू मित्रांनो. एवढा दाट जंगलामध्ये आता कुठे पाहायचं या बैलाला? या दाट जंगलामध्ये वाघ पण असतात. आता ते वाघ कधी आला तर काय करा? या ठिकाणी पाऊस चालू झाला आहे मित्रांनो आणि बैल काही आपल्याला अजून दिसेना. आता या पावसामध्ये त्या बैलाला कसं शोधा? सापडा करा बैल. कुठे गेला बैल? चला, पुढे जाऊन पाहू. मित्रांनो, मला वाटतं आपला बैल या ठिकाणी गेला मित्रांनो. मागचा जंगल तुम्ही पाहू शकता, किती दाट जंगल आहे मित्रांनो. पण त्या जंगलामध्ये जाण्याचा खूप धाक असतो मित्रांनो. त्या जंगलामध्ये वाघ असतात मित्रांनो. त्या वाघापासून आपल्याला वाचायचं मित्रांनो. तर बरोबर आपल्याला बैल पण बघायचा आहे. तर चला, आपण त्या जंगलामध्ये जाऊ मित्रांनो आणि आपला बैल शोधून आणू. घनदाट जंगल आहे मित्रांनो या ठिकाणी आणि वाघाचं पण खूप धाक आहे मित्रांनो. त्याचबरोबर पाऊस सुरू झाला मित्रांनो, तर आपल्याला थोडं झाडाखाली जाणं पडेल. किती जोराचा पाऊस सुरू झाला मित्रांनो या ठिकाणी आणि आता बैलाला कसं शोधा मित्रांनो, हाच प्रश्न आपल्याला पडला या ठिकाणी. किती जाम आणि जोरात पाऊस सुरू झाला मित्रांनो या ठिकाणी. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय, हे जे ठिकाण आहे इथं आपला बैल चरत चरत गेला मित्रांनो. तर नेमका बैल गेला कुकडे आहे? आपण या दिशेने जाऊ आता. हे जे गवत दिसतंय मित्रांनो, या ठिकाणी आपला बैल चरत होता आणि आता बैल आपला बहुत या दिशेने गेलेला आहे. तर आपण त्या बैलाकडे जाऊन पाहू मित्रांनो, नेमका बैल कुठे गेला आहे ते. हे पहा मित्रांनो, मी तुम्हाला सारा परिसर दाखवतो मित्रांनो. या ठिकाणी आपला बैल चरत होता आणि आता बैल आपला कुठे गेला आहे ते आपण पाहू. या ठिकाणी आपल्या बैलाचे पाय दिसत आहे मित्रांनो. एवढ्या दाट जंगलामध्ये नेमका आता बैल सापडीन कुठे मित्रांनो? इकडे पण बैल चरलेले आहे मित्रांनो. तर हा मला असं वाटतंय की या ठिकाणी बैल दिसायला पाहिजे.
ह्या दाट जंगलामध्ये बैल असायलाच पाहिजे मित्रांनो, कारण बैलाचा आवाज त्या ठिकाणी येतोय मला. मित्रांनो, या ठिकाणी मला पाणी दिसतंय, तर बैल बहुतेक पाणी प्यायला या ठिकाणी आला असेल. हो मित्रांनो, या ठिकाणी बैल पाणी प्यायला आला होता मित्रांनो. हे बैलाचे पाय आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि बैल बहुतेक या दिशेने असा नीट निघून गेला असेल. चला, आता त्या तिकडे जाऊन पाहू मित्रांनो. तर मित्रांनो, बैलाचा आवाज या इकडे येतोय आपल्याला आणि दाट, खूप दाट जंगल आहे मित्रांनो. तर आपल्याला काळजीपूर्वक तो बैलाला बघायचा आहे मित्रांनो. चला, आपण त्या दिशेने जाऊया आता. या ठिकाणी खूप अडचण आहे. हे बैलाचा चारा या ठिकाणी आहे मित्रांनो. तो बैल बहुतेक या ठिकाणून चरत चरत तिकडे गेला असेल. हे काय पुढे मित्रांनो, या ठिकाणी मोठं धरण दिसतंय मित्रांनो. चला, त्याच्याजवळ जाऊन पाहू, तिथे असू शकतो बैल. हे बघा, बैलाचे पाय दिसत आहे आपल्याला या ठिकाणी. नाही मित्रांनो, या ठिकाणी पण बैल दिसत नाही आहे. चला, अजून थोडं पुढे जाऊन पाहू मित्रांनो. इकडे आहे का ते बघून घेऊ. मित्रांनो, बैलाचा आवाज या दिशेने येतोय, तर आपल्याला बैल या दिशेने सापडेल मित्रांनो. पण त्या जंगलामध्ये वाघाचं पण धाक आहे मित्रांनो. तर आपल्याला एकदम लक्ष करून आपल्याला हे काम करायचं आहे मित्रांनो. त्या वाघावरती पण आपल्याला ध्यान ठेवायचं आहे मित्रांनो आणि आपल्याला बैल पण शोधत आहे. तर चला, आपण निघू तिकडे. तिकडे जायला या ठिकाणी रस्ता दिसतो मला. चला, आता तिकडे जाऊन पाहू. या अशा दाट जंगलामध्ये बैल सापडणं मुश्किल आहे, पण बघावं तर लागेलच. 50,000चा बैल आहे एक आणि शेताचे कामं चालू आहे.
मित्रांनो, या ठिकाणी पण बैल नाही आहे. बैल बहुतेक खूप लांब निघून गेला मित्रांनो. तर चला तिकडं पुढे जाऊन पाहू आपण आता. मित्रांनो, आपण या ठिकाणी पण आलो आहे, पण या ठिकाणी पण बैल नाही आहे. बैल बहुतेक बऱ्याच लांब निघून गेला मित्रांनो. तर चला आपण तिकडे लांब जाऊन पाहू. बैल बहुतेक जंगलामधून निघून गेला मित्रांनो. चला पुढे पाहू. इकडं आहे का? इकडे पण नाही. मित्रांनो, पाऊस येण्याची खूप शक्यता आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता आभाळ किती आला इथे. तर आपल्याला लवकरात लवकर बैल शोधायचा आहे मित्रांनो, पाऊस यायच्या आधी. चला थोडं पुढे जाऊन पाहू.
तर आपल्याला आपला बैल या ठिकाणी सापडून गेला आहे मित्रांनो. बैलाला आपण शोधून शोधून थकून गेलो. शेवटी आपल्याला बैल कुठं सापडलं बघा मित्रांनो. हा जो बैल होता हा खूप लांब गेला होता आणि या ढोरामध्ये तो चरासाठी गेला होता मित्रांनो. हा आपला लाल कलरचा बैल होता मित्रांनो. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.